स्वागत आहे आपलं सुनीताच्या किचनमध्ये. आज मी तुम्हाला एकदम छान अशी मऊ लुसलुशीत साधी पोळी बनवून दाखवणार आहे. तुम्ही चपातीही म्हणू शकता. ह्यासाठी आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि ग्लासानं थोडं थोडं पाणी घालून आपण त्याला मळून घेऊया. तर हे बघू शकता तुम्ही, पीठ छान असं मळून घेतलेलं आहे मी आणि थोडंसं तेल लावून आपण ह्याला झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी. तुम्ही बघू शकता आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे आणि मऊ झालेलं आहे. त्यामुळे आपण आता याचे एकसारखे गोळे बनवून घेऊया, जेणेकरून पोळ्या सगळ्या लहान मोठ्या होणार नाही, एकसारख्या होतील. आता मी लाटून घेत आहे. आपण घडीची पोळी बनवत आहोत, त्यामुळे आतमध्ये तेल लावायचं आहे आपल्याला आणि छान घडी घालून लाटून घ्यायची आहे. तर आपण लाटताना एवढं लक्षात ठेवायचं आहे की सगळ्या साईडने एकसारखी लाटली गेली पाहिजे. तर त्यामुळे आपल्याला छान अशी साईडनं कडकडने जास्त लाटायची, की कारण कुठे जाड आणि कुठे पातळ अशी नको करायला. तर तुम्ही बघू शकता मी सगळ्या साईडने एकसारखी लाटून घेतलेली आहे. तर जास्त वेळ भाजायची नाही आहे पोळी, 1 ते 2 वेळा अलटीपलटी केली की भाजून झाली की काढायची, कारण आपण खूप वेळा पलटीपलटी करत बसलो तर ती वातड होऊ शकते, जेणेकरून थंड झाली की ती तुटणार नाही. आणि गहू पण आपल्याला कुठला कुठला वापरायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. चांगला गहू म्हणजे लोकवन, शोहर, जावरा हे सगळ्यांच्या पोळ्या छानच होतात. पण कुठला जरी गहू असेल तर आपल्याला पीठ कसं हवं आहे पोळीसाठी, तर आपण बारीक दळायचं आहे कधी पण गव्हाचं पीठ, जेणेकरून पोळ्या छान अशा मऊ लुसलुशीत राहतात आणि दुसऱ्या दिवशी जरी पाहिलं तुम्ही तर पोळी जशीच्या तशी दिसते. जेवढी भाजी महत्त्वाची असते खाण्यासाठी तेवढीच पोळी भाकरी हे पण असतं. जर ते नीट नसेल तर आपण कमीच खाणार, पण जेव्हा पोळी छान असेल तर एक पोळी जास्तच खाल तुम्ही. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करा आणि तुम्हाला जर माझ्या पोळ्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की मी ह्या पोळ्या कशा बनवल्या आहेत. आणि पोळ्या ठेवताना आपल्याला भांडं सपाट नाही घ्यायचं, जेणेकरून पोळ्या एकमेकाला चिटकून बसतील. कधी पण खोलगट भांडं घ्यायचं आहे. जे आपल्याला तर माहितीच आहे, पहिलं आपण दुरडी वगैरे वापरायचो, पण आता ते नाही आहे, त्यामुळे आपण एक खोलगट कुठलंही भांडं घेऊ शकता तुम्ही, त्यामध्ये पोळ्या ठेवू शकता. तुम्ही बघू शकता पोळी किती मऊ लुसलुसीत झालेली आहे. तुम्हाला मी एक पोळीचं पुडदा पण काढून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या बाजूने एकसारखी झालेली आहे आणि सगळ्या बाजूनं पोळी एकसारखी छान भाजली गेलेली आहे, अशी कुठंही कच्ची वगैरे राहत नाही. आणि अगदी मी 10 ते 15 मिनिटामध्ये 20 ते 25 पोळ्या बनवते, त्यामुळे मला हे खूप सोपं गेले, पण तरी पण तुम्ही ट्राय करून बघू शकतात. आणि पोळ्या बघा किती छान झालेल्या आहेत त्या.